राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या तालमीची इमारत गेल्या दहा वर्षांपासून मोडकळीस आली आहे. त्यामुळे गावातील तरुणांनी एकत्र येत तालमीची स्वच्छता केली. लोकवर्गणीतून तालमीचा जीर्णोद्धार करण्यात येणार असून गावातील पैलवानांना व्यायामासाठी आणि कुस्तीसाठी तालीम उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी ग्रामस्थांनी हातभार लावावा असं आवाहन जय हनुमान तालीम मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या जय हनुमान तालमीची इमारत गेल्या दहा वर्षापासून मोडकळीस आली आहे. त्यामुळे गावातील पैलवानांना कुस्तीचा सराव करण्यात अडचण निर्माण झाली आहे. याच तालमीत पैलवान शामराव साबळे यांनी कुस्तीचे धडे गिरवत राष्ट्रीय पातळीवरील शासनाचा वीर अभिमन्यू पुरस्कार आणि शिवछत्रपती पुरस्कार मिळवलाय. तर ऑल इंडिया चॅम्पियन म्हणून पिराजीराव शेडगे यांनी कुस्ती पंढरीत तुरंबे गावचं नाव देशपातळीवर नेऊन ठेवलंय. मात्र गेल्या दहा वर्षात याच तालमीची मोठी दुरवस्था झाली आहे. तालमीच्या भिंती पडल्या असून साहित्यही सर्वत्र विखुरलं होतं. त्यामुळे गावातील तरुण मल्लांना सराव करणं अडचणीचं ठरतंय. गावातील तरुणांची व्यायामाची व्यवस्था व्हावी आणि कुस्तीपटू तयार व्हावेत यासाठी गावातील तरुणांनी एकत्र येऊन या तालमीचा जीर्णोद्धार करायचा संकल्प केलाय. त्यासाठी लोकवर्गणी गोळा करून ही इमारत उभारणार असल्याचं जय हनुमान तालीम मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यासाठी तुरंबे ग्रामस्थांनी लोकवर्गणी मंडळाच्या कार्यकर्त्यांकडे जमा करावी असं आवाहन केलंय. तालमीच्या दुरुस्तीसाठी तंटामुक्त अध्यक्ष आनंदा भोईटे, वस्ताद गानिसो मुल्लाणी, वैभव माने, दयानंद भोईटे, ओंकार भावके, ओमकार कोळी, विकास डवर, सागर अंगाज, अमित बैलकर, हैदर पटेल, मौला जमादार यांच्यासह ग्रामस्थांनी पुढाकार घेतलाय.